नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथाचे पारायण कसे करावे, त्याबद्दल कोणते नियम आहेत ते आपण बघूयात. या ग्रंथाचे नियम फार काही अवघड नाहीत बरं का, त्यामुळे या ग्रंथाचे पारायण कोणीही कधीही करू शकतो. अगदी वाचायला येणाऱ्या लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकतो. आणि हा हा ग्रंथ खूप प्रभावी आहे बरं का. या ग्रंथाचे जर मनापासून पारायण केले तर दत्तप्रभूंचा कृपा आशीर्वाद नक्की मिळतोच. शिवाय पारायण करणाऱ्याच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचं संकट नावाला सुद्धा राहत नाही. एवढा प्रभावी हा ग्रंथ आहे. एवढंच नाही, हा ग्रंथ नुसता घरात जरी ठेवला तरी त्या घरात भूत प्रेत बाधा होत नाहीत. एवढा हा ग्रंथ अतिशय प्रभावी असा हा ग्रंथ आहे. मुळात हा ग्रंथ मराठीत आहे आणि त्यात कथारूपात आहे, त्यामुळे वाचताना आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही. हा ग्रंथ आपण वाचतो तेव्हा आपल्याला असं वाटतं जणू आपण तेराव्या शतकातच आहोत आणि श्रीपाद प्रभू स्वतः आपल्याशी बोलत आहेत. हा ग्रंथ समजायला तर खूपच सोपा आहे. जेव्हा मी हा ग्रंथ वाचला तेव्हा मला खूप आवडला, त्यामुळे मला वाटले हा ग्रंथ प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी वाचावा. कारण हा ग्रंथ वाचताना आपल्याला कलियुगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा उलगडा होतो. त्या काळात म्हणजे सुमारे तेराशेच्या शतकात श्रीपाद प्रभूंनी सगळ्या संतांचा जन्म कधी होईल हे अगोदरच सांगून ठेवलेले हो ठेवलेले होते. त्याचा उल्लेख या ग्रंथात आहे. शिवाय भक्ती कशी करावी, कोणत्या देवाची करावी, सर्व काही या ग्रंथात आहे. त्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ग्रंथाचे वाचन करत्याला करताना आपल्याला मिळतंच. आणि अशी एकही व्यक्ती नाही की तिच्या आयुष्यात संकटे नाहीत. खरंच तुम्हाला माझं मनापासून सांगणं आहे, आयुष्यात एकदा तरी या ग्रंथाचं पारायण करा आणि बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा का या ग्रंथाचं पारायण केलात तर तुम्हाला सतत वाटेल या ग्रंथाचं पारायण करावं. खूप छान, सोपा, सुलभ आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा असा हा ग्रंथ आहे. गुरुचरित्राप्रमाणेच या ग्रंथातही त्रेपन्न अध्याय आहेत. पण या ग्रंथाच्या पारायणाचे नियम मात्र खूपच सोपे आहेत बरं का. कारण हा ग्रंथ आपण कोठेही बसून वाचू शकतो. त्यासाठी ह्याच वेळी वाचावा त्याच वेळी वाचावा असं काहीही नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून दिवसभरात झोपेपर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा ग्रंथ वाचला तरी चालतो.
बारा ते साडेबारा का वाचायचा नाही याचं कारण आपल्या सर्वांना माहीतच आहे, कारण ही वेळ दत्तप्रभूंच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे या वेळेत कोणत्याच ग्रंथाचं वाचन करू नये. या ग्रंथाचं पारायण आपण सात दिवस करू शकतो. या वेळेत शक्यतो सात्विक आहार घ्यायचा, मांसाहार पूर्ण बंद ठेवायचा, बाकीचं संपूर्ण जेवण आपण जेवू शकतो. हे पारायण स्त्रिया, पुरुष, वयस्कर लोक किंवा वाचायला येणारी लहान मुलं सुद्धा करू शकतात. समजा तुम्हाला काही शारीरिक व्याधी असतील, खाली बसता येतच नसेल तर तुम्ही सोयीस्कर वाटेल अशा ठिकाणी बसून सुद्धा या ग्रंथाचं पारायण करू शकता. किंवा तुम्हाला एकाच वेळी या ज्या त्या दिवसाचे जेवढे ठरलेले अध्याय एकाच वेळी वाचणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही ठरलेल्या त्या त्या दिवसाचे अध्याय पूर्ण करू शकता. कधी कधी आपल्या घरात सुतक, विटाळ किंवा कोणत्याही कारणाने पारायणात खंड पडतो. अशा वेळी पारायण बंद ठेवायचे आणि सोयीस्कर दिवस बघून परत पारायणाला सुरुवात करायची. एवढे सोपे आणि सुलभ प्रकारे आपण या ग्रंथाचे पारायण करू शकतो. आपल्या आयुष्यात काही ना काही संकटेही असतातच, पण जेव्हा आपण या ग्रंथाचे पारायण करतो, श्रीपाद स्वामी आपल्याला नक्की मार्ग दाखवतात आणि संकटमुक्त करतातच. हा ग्रंथ पुस्तकाच्या दुकानात कोठेही मिळू शकतो. त्यामुळे प्रथम हा ग्रंथ विकत घेऊन या ग्रंथाचे पारायण नक्की करून बघा. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी श्रीपाद प्रभूंना मनापासून प्रार्थना करा आणि तुमच्या स्व समस्या सांगा आणि त्या समस्यातून सोडवण्यासाठी स्वामींना विनंती करा. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप करायचा आणि मग पारायणाला सुरुवात करायची. दररोज सात दिवस अगोदर एक माळ जप करायचा आणि मगच पारायणाला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणीस ते बावीस अध्याय, पाचव्या दिवशी तेवीस ते चौतीस अध्याय, सहाव्या दिवशी पस्तीस ते बेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी त्रेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. अशा प्रकारे सात दिवस त्रेपन्न अध्याय वाचून एक पारायण पूर्ण करायचं. प्रत्येक दिवशी पारायण सुरू करताना आणि पारायणाचे सर्व अध्याय वाचून झाले की एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप म्हणायचा. त्यानंतर अकरा वेळा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये असे म्हणायचे. स्वामी भक्तांनो, हा ग्रंथ अक्षरसत्य ग्रंथ आहे. या ग्रंथातील अक्षरान अक्षर सत्य आहे. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर हे बीजाक्षर आहे. त्यामुळे या ग्रंथाचे पारायण करताना खूप मनापासून करा आणि या ग्रंथाच्या पारायणाचा अनुभव घ्या.
कारण हा ग्रंथ खूप प्रभावी ग्रंथ आहे. जेव्हा तुम्ही या ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा त्याचा अनुभव तुम्हाला येईलच, कारण तुमच्या सगळ्या समस्या या ग्रंथाच्या पारायणाने नक्की सुटतील. खरंच या ग्रंथाचे पारायण जर तुम्ही केलात तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा कृपाशीर्वाद तुम्हाला मिळेल. कारण श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी स्वतः या ग्रंथात सांगितले आहे, तुम्ही जेव्हा या ग्रंथाचे पारायण करता तेव्हा प्रत्येक अक्षराची शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतील. हा ग्रंथ तुम्ही तुमच्या देवघरात ठेवलात तरी यातून शुभ स्पंदने येतात आणि ही शुभ स्पंदने सर्व दुष्ट शक्तींना पिटाळून लावतात. श्रीपाद स्वामी म्हणतात, भक्ताने काही मनात ठेवून, मनात इच्छा ठेवून या ग्रंथाचे पारायण केले तर त्याची इच्छा पूर्ण होईल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कसलीही समस्या असू दे, या ग्रंथाचे एकदा पारायण करा आणि बघा तुमच्या तुम्ही स्वामींच्या कृपेने त्या समस्येतून कसे अलगद बाहेर पडता. आजची सेवा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरणी समर्पित. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच अध्यात्मवरचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.